आपण सगळे लोक आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. आमचा रामोशी समाज, बेडर समाज, बेरड समाज, या समाजाचा इतिहास अतिशय स्वर्णिम अशा प्रकारचा इतिहास आहे. संस्कृतीचं संवर्धन करणारा, देवदेश धर्माकरता लढणारा, निसर्गाचं संवर्धन करणारा अशा प्रकारचा दराखोऱ्यांमध्ये राहणारा हा समाज, खऱ्या अर्थानं या रामोशी समाजाचं नातं तर प्रत्यक्ष प्रभू श्रीरामांची आपल्याला पाहायला मिळतं. असे श्रीरामांचे वंशज असलेले आमचे रामोशी या ठिकाणी आज उपस्थित आहेत. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ज्याचा उल्लेख झाला मगाशी आपण फिल्ममध्ये देखील बघितलं, मोठ्या प्रमाणात दख्खनच्या इतिहासामध्ये आमच्या रामोशी समाजाच्या वेगवेगळ्या राजांनी केलेलं कार्य हे अतिशय अतुलनीय अशा प्रकारचं कार्य आहे. पण त्याच सोबत जो इतिहास आपण बघितलेला आहे, गुलामगिरीनंतर त्या गुलामगिरीतून बाहेर पडण्याकरता ज्यावेळी छत्रपती शिवरायांनी 18 पगड जातींना एकत्रित करून त्या ठिकाणी मावळ्यांची फौज उभी केली आणि स्वराज्याचा झेंडा हा या ठिकाणी या मराठी भूमीमध्ये लावला, त्या स्वराज्याच्या झेंड्यामध्ये खऱ्या अर्थानं ज्या ज्या लोकांनी अतिशय मोलाचं योगदान दिलं त्यातले प्रमुख हे बहिर्जी नाईक होते. शत्रूच्या छावणीमध्ये अचूकपणे शिरणारे बहिर्जी नाईक, त्या ठिकाणी शत्रूची सगळी माहिती आणणारे बहिर्जी नाईक. आणि एकदा बहिर्जी नाईकांनी सगळी माहिती आणली की महाराज त्या ठिकाणी गनिमी कावाचा वापर करायचे आणि 5000 मावळ्यांनी लाखोची फौज त्या ठिकाणी समाप्त करून टाकायचे आणि स्वराज्याचा झेंडा त्या ठिकाणी लागायचा. त्या सगळ्याच्या पाठीशी महाराजांचा सर्वाधिक विश्वास असलेले बहिर्जी नाईक होते आणि त्यांची ती गुप्तहेर पद्धत होती की ज्या पद्धतीमुळे स्वराज्याला सगळी माहिती आधीच मिळायची. आणि म्हणूनच बहिर्जी नाईकांना तिसरा डोळा म्हणून संबोधण्यात आलं. महाराजांचा डोळा, महाराजांचा कान हे बहिर्जी नाईक या ठिकाणी होते. आणि आमच्या रामोशी समाजावर महाराजांचा